अक्कलकोट शहर हे स्वामी समर्थाच्या वास्तव्याने पुनीत झाले असून दिवसेंदिवस येथे येणाऱ्या स्वामी भक्तांचा ओघ वाढत चालला आहे. राज्य आणि देशातूनच नव्हे तर जगभरातील लाखो भाविक स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येतात. त्यामुळे अक्कलकोट शहरातील व्यापारात वृद्धी झाली असून येथे येणाऱ्या लाखो भाविकांना सोयी आणि सुविधा पुरवण्यासाठी अक्कलकोट शहराचा विकासात्मक कायापालट करणे आवश्यक असून आपण त्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असल्याचं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बोलताना येणाऱ्या काळात अक्कलकोट शहर हे सोलापूर जिल्ह्यातील रोल मॉडेल बनेल, त्यासाठी होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे असणे आवश्यक असून भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केलं.
करायचं काम करत नाही. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष, नगरसेवक तुम्ही निवडून द्या. प्रामाणिक इमाने इतबाराचे तुमची सेवा करतील. मी राहायला अक्कलकोटला आहे, मला शोधायला का परदेशात जावं लागणार नाही, सोलापूरला जावं लागणार नाही. हे सगळं पण इथंच आहे. मी रोज आमच्या ऑफिसमध्ये असतो. सोमवार जनता दरबार असतं. जनता दरबारमध्ये कधी कुणाला विचारलं का तू कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणाचा दर वशिला. जनता दरबार सगळ्या जनतेसाठी खुला असतो. कुणी जरी आलं, लहान लेकरू जरी आलं की त्यांचं ऐकून घेत असतो, काम करत असतो. त्यामुळे हे लोकांना सोडून द्या. माती भडकायचं, असं करतात तसं करतात, ह्यो करेंगे वो करेंगे, ऐसा करेंगे वैसा करेंगे, सब झूठ आहे. जे कामं चांगले करतात त्यांच्या पाठीशी राहावं. 2 तारखेला जेव्हा मतदानाला सकाळी जाल, एकदा डोळे मिटून तुमच्या तुमच्या मनाला प्रश्न विचारा, या गावासाठी कोण चांगलं केलं आणि कोण करायला लागलंय. ऊपर वाले को याद करो, गाँव के वास्ते कौन अच्छा करा, एक मिनट विचार करो. ऊपर वाला तुमना देगा, बोलेगा एक बार बाबा तू गाँव घूम, क्या हो रहा है, ड्रेनेज हो रहा है, नया पानी पुरवठा हो रहा है, स्वामी समर्थ तीर्थक्षेत्र विकास आराखडा हो रहा है, नवीन 100 कोटीची हॉस्पिटल व्हायला लागली. ग्रामीण सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल कसं आहे ना, तसं सिव्हिल हॉस्पिटल अक्कलकोटमध्ये सुरू आहे. बायपासला बघा बांधकाम सुरू झालंय त्याचं. पोलीस स्टेशन नवीन, कोर्ट नवीन, रजिस्टर ऑफिस नवीन, रस्ते नवीन, पाणी पुरवठा नवीन, ड्रेनेज नवीन, बस स्टँड नवीन, मल्लिकार्जुन मंदिर नवीन. आता अजून काय द्यायला पाहिजे 2.5 वर्षात? मी काहीतरी व्हायला लागलं ना. जे जे चांगलं व्हायला लागलंय हे मोदींच्या नेतृत्वात, देवेंद्रच्या नेतृत्वात, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात व्हायला लागलंय. 6 महिने अगोदर, 8 महिने अगोदर काँग्रेसमध्ये राहणारी लोक आज शिवसेना किती चांगली आहे सांगायला लागले. यांनी आयुष्यभर भाजप शिवसेना जातीवादी म्हणत होते, म्हणत होते काय म्हणते? याच्या अगोदरचं वर्षाचं अगोदर भाषण आहे का भाजप शिवसेना जातीवादी आहे? आता जातीवादी म्हणत म्हणत इथं येऊन बसले आमच्या बाजूला. जातीवादी भीतीवादी कौन नहीं है, इनकी नैया डूब रही है. अभी भगवान चाचा अभी सही वक्त में आप सब समझे, नहीं वाला चौकून त्यांची नैया इनकी डूब रही है. इनके वास्ते कहा तो अभी किसका तो आधार लेना बोलते, किसका लेना? तो शिवसेना की लेना. अब उस टाइम शिवसेना जातिवादी था, अभी इस बार शिवसेना जातिवादी नहीं हो गया. इनके स्वार्थ के वास्ते कुछ भी होता है. आप सब ये छोड़ दो. चांगले कामं करणारे, विकास कामं करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहा. ह्या गावचं जे आपण जन्मल्यापासून गाव होतं तिथून पुढचं बदलतं अक्कलकोट आहे. आपण 15 दिवसाला पाणी घेतलेलं आहे. आता दिवसातून 2 वेळा आपले लेकरं बाळा, आपले सुनं घ्यायचे असतील, आरोग्याच्या सुविधा नवीन घ्यायची असतील, रस्ते, वीज, पाणी, स्वामी समर्थांचा तीर्थक्षेत्र आराखडा नवीन छान करायचा असेल तर मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली मिलनदादा कल्याण शेट्टी, आमचा बंटी राठोड, भागुबाई कुंभार, आमची ननुबाईची, आता ननुबाईची मुलीचं नाव असतं ना, तुमचं नाव बी फैज अहमद कारदार लावून ठेवता, आम्हाला तोंडात ननू सारखं येत आहे. आता आणि हिचं आमच्या अल्फिया दिदी जी आहे ती या अक्कलकोटचीच आहे, आपल्या सोबत राहणार आहे. आणि नन्नूभाई कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आमचा शबाब आणि त्यांनी पूर्वी कुणाचं फोन आला तरी पळ सोडते, ते आपलं काम धंदा घरचं काय बघतच नाही असे लोक आहेत. त्यामुळं असे कार्यकर्ते तुम्हाला भेटलेत काम करून घेणारे, त्यांच्याकडून काम करून घ्या. आमदार म्हणून मी तर सदैव तुमच्या सोबत आहे, पण मिलन दादा, अल्फिया दिदी आमची, आमचे भागुबाई ताई असतील कुंभार आणि आमचा बंटी हे तुमच्या सेवेत दिवस रात्र एक होऊन या भागाचा, या गावचा विकास करतील. जे खड्डे पडलेत ते चांगल्यासाठी पडलेत, आपल्या गावच्या चांगल्यासाठी पडलेत. त्याचं पूर्ण टेस्टिंग झाल्याशिवाय ते रस्ता बंद करता येत नाही आपल्याला, कारण लिकेज झालं ते कळत नाही. म्हणून त्याच्यावरचे पूर्ण गावातलं काम संपल्याशिवाय ते रस्त्याचे खड्डे तसंच राहतील मातीचे. पण काम संपल्या संपल्या पुढल्या 3-4 महिन्यात सगळे रस्ते नवीन करून द्यायची जबाबदारी माझी आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला इथं कसलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी, आपण निश्चिंत राहा. पुन्हा एकदा आपण सगळेजण 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावर बटन दाबून तिन्ही नगरसेवक उमेदवारांना, नगराध्यक्षांना, उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या ही विनंती करून मी माझे 2 शब्द थांबवतो.
यावेळी आयोजित कॉर्नर बैठकीत बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी चांगलं काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन मतदारांना करीत तुम्ही सांगाल ते विकास काम तडीस नेण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी अक्कलकोट शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील भाजपचे उमेदवार ऋतुराज बंटी राठोड, भागुबाई कुंभार आणि अल्फिया कोरबू यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर बैठकी प्रसंगी शबाब कोरबू, शिवशंकर स्वामी, नन्नू कोरबू यांच्यासह प्रभाग क्रमांक 12 मधील भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.